ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडतो आहे, अगदी ढगफुटी सदृश पाऊस त्या ठिकाणी पडतो आहे. थोड्या वेळामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पूर येत आहेत. जमिनी लोकांच्या खरडून जात आहेत. पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. गावामध्ये घरांचंसुद्धा नुकसान या जोराच्या पावसामुळे त्या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 70 लाख हेक्टरपेक्षा जास्त जमिनीचं नुकसान झालेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास 71 मंडळं हे आतापर्यंत अतिवृष्टीमध्ये आलेले आहेत. पण अजूनही पावसाचं काही थांबलेलं नाही. कुठल्या ना कुठल्या भागामध्ये दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाऊस पडणं सुरूच आहे. त्यांचे सगळे पंचनामा करण्याचे आदेश सगळ्यांना दिलेले आहेत. खरडून गेलेल्या जमिनीचा वेगळा पंचनामा करा, पिकाचे नुकसान झालं असेल त्याचा वेगळा, विहिरी खचून गेल्या असतील त्याच्यावर तुम्ही नोंदी करून घ्या, सौर पंप खराब झालेले असतील त्याच्यासुद्धा नोंदी घ्या, कुठे इलेक्ट्रिकचे पोल पडले असतील, कुठं रस्ते खराब गेले असतील ते जिल्हा परिषद PWDला सांगून त्यांच्या दुरुस्तीसाठी सुद्धा वेगळा फंड त्या ठिकाणी मिळणारच आहे. तर तो दरवर्षी आपल्याला फ्लडचा निधी, फ्लड डॅमेजचा निधी मिळतच असतो. म्हणजे सगळं सरकार मदत करायला तयार आहे. आणि आपल्या कृषी मंत्र्यांनीसुद्धा त्या दिवशी सांगितलं की सरकारचा दिवाळीपूर्वी शेतकऱ्याला मदत देण्यासाठी युद्ध पातळीवर सगळे सर्वेक्षणाचे कामं असतील, पंचनाम्याचे कामं असतील, हे करणं सुरू आहे. हे सगळे पंचनामे जिल्हा स्तरावरून ज्यावेळेस राज्य स्तरावर जातील त्याचा सगळा आढावा घेऊन दिवाळीपूर्वी मदत शेतकऱ्यांना कशी मिळेल यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे.